नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. मुलं खोटं बोलतात आणि पालकांनी कोणत्या 3 चुका टाळाव्यात जेणेकरून मुलं मनातील सर्व गोष्टी आपल्याला सांगतील. खोटं बोलणं आणि गोष्टी लपवणं ही समस्या अनेक पालकांना सतावते. आज आपण त्यावर उपाय शोधणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पालकांनी टाळायच्या 3 चुका. नंबर 1, तीव्र प्रतिक्रिया देणे. मुलं खोटं बोलल्यावर रागावणे, शिक्षा करणे किंवा ओरडणे यामुळे त्यांना अधिक लपवण्याची प्रवृत्ती निर्माण होते. त्याऐवजी शांत राहून त्यांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करावा. नंबर 2, सतत नियंत्रण ठेवणे. मुलांवर सतत नियंत्रण ठेवणे किंवा त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणे यामुळे ते अधिक खोटं बोलू शकतात. मुलांना थोडी स्वतंत्रता देणे आणि त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. नंबर 3, नकारात्मक वातावरण. घरात नकारात्मक वातावरण असेल तर मुलं त्यांच्या समस्या किंवा विचार पालकांसोबत शेअर करण्यास कचरतात. घरात आनंदी आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे खूप महत्त्वाचे आहे. पालकांनी हे करायला हवं. मुलांशी नियमित संवाद साधा. मुलं काय विचार करतात, त्यांच्या दिवसात काय घडलं याबद्दल नियमितपणे विचारून संवाद साधावा. समजून घेण्याचा प्रयत्न करा. मुलांचे विचार आणि भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या भावनांना मान्यता द्या. विश्वासार्हता निर्माण करा. मुलांना कळावं की तुम्ही त्यांच्या बाजूने आहात आणि त्यांनी काहीही सांगितलं तरी तुम्ही त्यांच्या बाजूने उभे राहाल. तर अशा पद्धतीने पालक आणि मुलांमध्ये विश्वास निर्माण होईल आणि मुलं खोटं न बोलता मनातलं मुक्तपणे सांगतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.